हो का झाबरू दादा, ह्या वर्षी मग आता आपली एकतीस डिसेंबरची पार्टी गिटी कशी काय आहे? हा, आता तुम्ही मेन कार्यकर्ते लोक तुम्ही शांत बसले. आजची एकोणतीस तारीख आहे ना. हा, पहा ना काही सोयसाय मस्त करू ना पार्टी मस्त वावरा फावरात. हा, लावा ना काही जोड.
आता मी तर तयारच आहे. हा, मी तयारच आहे. आता तुम्ही पहा आता कोण कोण तयार आहे कोण कोण नाही, बाकीच्याला कर तयार. हा, पार्टी करायला काय टाईम लागते काय? सगळ्याला तयार कर, सगळ्याला विचार आणि पाहू मग. आता झाबरू ते आपल्याला आता घुमा लागन सगळे इकडे. हा, कोण कोण कोणाला घ्यायचं आहे कोणाला नाही घ्यायचं आहे, सगळे कोण कोण येऊन राहिले कोण कोण नाही येऊन राहिलं, आणि पार्टीत काय काय ठेवायचं आहे हे सगळं आता आपल्यालाच करावं लागन. हा, हे पोट्टे तर आता काय फक्त आयत्या खावायला येईन. हा, आपल्यालाच पाहा लागन ते. पण पाहून घे मारो त्या तुले सांगतो मी. हा, फालतू ते दारू पिऊन तालं करणारे घेवायचे नाही. हा, मागच्या वेळेस माहिती आहे ना तुले त्या त्यानं कसा ताल केला होता. हा, त्या रमेश फमेशनं ते तालं करणारे पोट्टे आपल्या ह्याच्यात पाहिजेच नाही. फालतू पिऊन घेते आणि तालं करते. आपले मस्त आपले बगर पेणारे मस्त काय काय खावायचं आहे, खावामध्ये जे जे पाहिजे ते सगळं बनवून खाऊ आपण. हा, आणि फालतू हे प्यावा खेळाचा कार्यक्रम बंद. हा, मस्त लागन ते एक एक बियर पिऊन घेऊ आपण सगळेजण. हे फालतू पेणारे पिऊन तमाशे करते, मग झगडे भांडणं करा लागते. राहिलं पार्टीनं त्याला सांभाळत बसा लागते. हा, हे असे फालतूचे धंद्यावाले हे असे घेऊच नाही आपण, चांगले चांगले पोट्टे घेऊ फक्त. हा, ते तसे तर झाबरू आपल्याला पाहिजेच नाही म्हणा. मस्त आपण आता काय चिकन मटन काय बनवायचं आहे ते बनवू आणि एक एक बियर घेऊन घेऊ. तर ते फालतू पेणारे फेणारे त्याला काही बोलावूच नाही. आता कोण राहिलं आता फक्त आपल्या ह्याच्यातला तो संख्या राहिला. हा, संख्याला घेऊन घेऊ फक्त. जा रे संख्येतले बोलावून घेऊन ये बरं तू घरून त्याच्या.
हो झाबरू दा, फालतू ते लोक तयार तमाशा करते मग पिऊन खाऊन. अं, संकेतले आणू काय बोलावून? बरं ठीक आहे ना, संकेतले आणतो ना.
पाहिजो बराबर जाजो, ते बुडी बसलीच राहते त्याची अंगणात. हा, फालतू त्यावरच गरम होईन नाही तर. ते पोट्ट आजकाल कामं धंद्याला काही जाऊन नाही राहिलं, निरा क्रिकेट क्रिकेट खेळायला जाते म्हणते. तर कोणी पोट्ट गेलं घरी तर त्याच्यावरच कातावते म्हणते. बरोबर जाजो, बाहेरूनच आवाज देऊन देजो त्याले आणि चुपचाप चुपचाप कानात सांगजो, नाही सांगशील सगळ्याच्या देखत मारुती झाबरून बोलावलं म्हणून.
हा ठीक आहे मारुती दा, आरामातच जातो आणि कानातच सांगतो त्याला. बा देतो मी.
अरे झाबऱ्या, काय बनवायचं काय मग मस्त पार्टीमध्ये? हां, मस्त म्हणतो अशी इच्छा होती का बा चिकन किंवा मटन वगैरे बनवलं असतं. पाय मी काय म्हणतो मारुत्या, मस्त आपण गावरानी कोंबड्या घेऊन येऊ दोन. हां, दोन दोन किलोच्या दोन गावरानी कोंबड्या घेऊन येऊ आणि एखादा किलो मटन घेऊन येऊ. हां, गावरानी कोंबड्यात बम मजा येते मस्त. त्या सुधाकररावच्या खोपडीवर आहे, त्याच्या खोपडीवर मस्त दोन दोन कोंबड्या आहे चांगल्या चांगल्या. त्या दिवशी गेलतो मी त्याच्या वावराकडे तेव्हा पाहिल्या म्या कोंबड्या, मला मस्त सुपर बनल्या आहे. हां, मस्त कमी याच्यात देऊन बी देईन तो थोडासा, तर पाहून घेऊ आपण त्याच्या इथं कोंबड्या. गावरानी कोंबड्या तर भल्ल्या महाग पडन रे. हां, लय महाग पडन ना त्या कोंबड्या. एकच डाव करणार आहे ना, मस्त एखादा डाव चांगली पार्टी करून घेऊ आणि बस झालं. मग काय ले दोन चार महिने मग तर होळीपर्यंत काही करू नये पार्ट्या. हां, काही जास्त भाव नाही आहे, थोडासा कमी याच्यात देईन तो. चल जाऊन पाहू आपण, विचारून पाहू त्याले किती काय मध्ये देते तर. हा लेकाले चल पहिले भाव टाव विचारून घेऊ कितीचं काय होते, ह्या हिशोबाने यायला सगळ्याला भाव सांगा लागत. मग सहा जणं झालो आपण. हा, तू मी ह्या आहे गुलू आहे आणि तो कोणाला बोलावला गेला, संख्याला बोलावला गेला, चौघं जणं, शांताराम आणि तो गंगाधर भाऊ, चौघं जणं, दोघं जणं ते सहा जणं असं होऊन जातो आपण, है ना मस्त. चाल मग आता चला ते त्याला जाऊ आणि विचारून पाहू काय किती काय तर.
काय कोंबड्याच कोंबड्या आहे रे मारुत्या. हा पाय बरं, मस्त चारीकडून कंपाऊंड करून टाकलं वावरातच. हा मस्त खोपडी बनवली त्याले सावलीसाठी, पाणी वाणी काय ते थेही ठेवठाव केलाय. हा काय मस्त कोंबड्याच कोंबड्या कोंबड्याच कोंबड्या आहे. भल्ला मस्त खतरनाक प्लांट बनवला बा. कोणाच्या दिमागात आली आयडिया तर मस्त वावरातल्या वावरातच भल्ला खतरनाक बनवला. नाही तर काय का झाबऱ्या, तुला काय मजा वाटते काय? हा कोंबडी पालनमध्ये बी पन्नास साठ हजार रुपये महिना कमावून राहिले लोक. हा ना आपण राहिलो दुसरीकडे मजुराईनं कामाला जात, मग काय राहते शंभर दोनशे बारीक बारीक पिले घेऊन घ्यायचे दहा पंधरा हजाराचे. हा आणि करत राहायचं त्याचं पालन पोषण. गावरानी कोंबड्याला लागतेच काय, जो दाना दुना खराब खराब चिराब दाना हे ते राहिलं तेच टाकून द्यायचं. हा आणि कुठं काही शिताडं फिताडं असते तर ते घेऊन यायचं, टाकून दिलं का पाय बरं मस्त कशा फुगून जाते. हा आता कोंबडी दोन दोन अडीच अडीच किलोच्या आहे कोणत्या कोणत्या कोंबड्या. हं? आणि ते कोंबडे पाय दोन किती मोठे मोठे आहे. एवढ्या मोठ्या कोंबड्यामध्ये त्या कोंबडेच भल्ले खतरनाक दिसून राहिले, दोनच कोंबडे भल्ले मोठे मोठे झाले. हा मग हं, एवढा पैसा नाही पाहिजे काय बे आपल्याजवळ, दहा पंधरा हजार कुठून जावा. हा दोनशे तीनशे रुपये रोजानं कामाला जावं लागते, ते हप्त्यातून तीन चार दिवस कामं चालते आणि दोन तीन दिवस घरीच बसा लागते. तेवढ्यात काय होते? हा बाजार राहते, अजून इकडे किस्त फिस्त राहते, त्याच्यातच पैसा चालला जाते. मग असं राहते ते. जाऊ दे सोड आता तो विषय सोड. दे आवाज दे, कोण आहे इकडे तर आवाज दे एखाद्याले आणि पाय. अरे हाय काय का कोणी, हाय काय कोणी?
कोण होय का, कोण होय? हा कुठं अंदर धसला, कोण होय, काय पाहिजे?
अरे या या काकाजी इकडे या, ते कोंबड्या पाहिजे होत्या आम्हाला.
काय काय कोंबड्या पाहिजे त्या? बरं थांबा थांबा, आलोच आलोच आलोच. हा बोला, कसं म्हणता?
हं, काय कसं म्हणायचं आहे आता? आता म्हटलं बा दोन कोंबड्या पाहिजे होत्या तुमच्या इथं दोन दोन किलोच्या. हां दोन दोन किलोच्या दोन कोंबड्या असन तर सांगा काय किती भाव घेऊन राहिले, कसे काय घेऊन राहिले तर.
आपल्या इथं पूर्ण एरियात सगळ्यात स्वस्त माल भेटते. हा आपल्या इच्छापेक्षा स्वस्त कुठंच नाही भेटत. हा एकदा घ्यान तर नेहमी नेहमी घ्यायला यान.
हा भाव तर सांगा पण किती स्वस्त आहे तर. हा का फुकट देऊन राहिले?
हं, फुकट गिकट तर नाही म्हणा, एवढे स्वस्त नाही आहे. आपल्या इथं फक्त तीनशे रुपये किलो नाही आहे. हा नगा फगाचा हिशोबच नाही आहे. मस्त तिकडे इलेक्ट्रिक वजन काटा आहे, तीनशे रुपये किलोच्या भावानं घेऊन जा. जे कोंबडी पाहिजे कोंबडा पाहिजे, हा जेवढ्या किलोचा पाहिजे तेवढ्या किलोचा एक एक ग्रामासहित वजन भेटन तुम्हाला. हा ग्रामा ग्रामानं मोजून घ्या आणि बरोबर घेऊन जा.
असं असं किलोच्या भावानं आहे काय? हा काय रुपये, तीनशे रुपये किलो आहे ना? हां परवडते ना मग आपल्याला. काय चार किलो पाहिजे होत्या. हां पाहा लागन मग कोंबडे कोंबडेच घेऊन जावं लागन, दोन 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 किलोचे पाहून घ्या लागन.
हं, पाहून घ्या लागेल म्हणजे काहून तुम्ही आता नाही नेऊन राहिले काय? हा आता नाही नेऊन राहिले काय तुम्ही कोंबडी?
नाही आमची कसे आहे आता एकतीस डिसेंबरचा प्लॅनिंग आहे. मस्त बा म्हटलं एकतीस डिसेंबरले दुपारून कार्यक्रम करा वावरात, तर तर तवासाठी पाहिजे होत्या. तर आम्ही असंच भाव भाव विचारासाठी आलो होतो, भाव भाव पाहासाठी का बा कसं काय आहे, बजेटमध्ये आहे नाही आहे, त्या हिशोबानं आम्ही करू बा मग. तर म्हणून ते फक्त भावच विचारायचं होतं. तर तीनशे रुपये किलोच्या भावानं ठीक आहे ना, आम्ही पक्क्यात घेऊन जाईन. हा एकतीस डिसेंबरला चार किलो माल घेऊन जाईन तुमच्या इथून.
का राजे हो तुम्ही फालतू टाइमपास करून राहिले माये घेवाचं आणि देवाचं, एकदम टायमावरच काहून नाही आले मग? हा मार एकतीस डिसेंबर काही ना आजच येऊन गेले मार तिथं भाव विचाराले. हा पार्ट्या पार्ट्यात भाव पाहा लागते काय, घेऊन घ्या लागते आणि खाऊन घ्या लागते, एवढा भावना भाव पाहत राहता.
बायलर खा मग, दोनशे चाळीस रुपये किलो, एवढा भावाचं हे आहे तर.
नाही नाही, तसा विषय नाही हो काका, तुम्हाला त्रास द्यायचा काही हे नाही आहे. मला वाटलं भावगीव असलं तर माहीत राहिलं तर कसं आहे आम्हाला, आम्ही त्या हिशोबानं राहतो. हां, म्हणून असं आहे. तर एकतीस डिसेंबरला येतो आम्ही सकाळी दहा वाजता. काय कसं काय तर दोन कोंबड्या मोजून देऊन देता आम्हाला चार किलो, पैसे गिसे नगदी घ्यायचा.
हं, पैसा घ्यायचा तर नगदीच राहते म्हणा आपलं, उधार पुधारचा धंदाच नाही आपला, नगदीच आहे. त्याला दाना पाणी टाकणं आहे, हा देखभाल करणं आहे, मग उधार देणं पुरते काय? उधार दिलं म्हणजे माहिती आहे ना लोक कसे राहते मग.
बरं बरं, आलं काका लक्षात आलं तुमच्या. चल मग मारत्या, चाल बरं, चल बाकीच्याला सांगून देऊ आपला हिशोब. हां, किती? तीनशे रुपये किलो म्हणते, तीनशे चौक ब तीनशे चौक बाराशे झाले. हां, आणि सहाशेचं मटण एक किलो, बस अठराशे रुपये हे होते. आणि बाकी मीठ मसाला हे न ते, हां त्याच्यात आपलं काम होऊन जाते पूर्ण. चल अजून त्याच्याजवळून आपल्याला पैसे पैसे घेणं आहे. हा हा लेखाले चल चला मग येतो मग काकाजी आम्ही.
ठीक आहे ठीक आहे, या या.
सांगा मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकतीस डिसेंबरले सगळेजण या पार्टीले, कोणाला काय काय पाहिजे सगळं सांगून द्या. हां, पहिलेच कमेंट बॉक्समध्ये सांगा काय काय पाहिजे, सगळं भेटून जाईन पार्टीत. हां, आणि पार्टीत नक्की या सगळेजण. चला मग भेटू नवीन भागात.